राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी Nanded मध्ये काँग्रेसने आज रास्ता रोको केला. काँग्रेस आमदार अमिता चव्हाण, वसंत चव्हाण, DP Sawant यांनी जिल्ह्यातील नरसी चौकामध्ये रास्ता रोको केला. उन्हाच्या प्रचंड कडाक्यामध्ये तब्बल 1.5 तास हा रस्ता रोखून धरण्यात आला होता. त्यामुळे तेलंगणा आणि कर्नाटककडे जाणारी वाहतूक 1.5 तास ठप्प होती. सरकारने कर्जमाफी दिलीच पाहिजे अशी मागणी यावेळी करण्यात आली.
काँग्रेस पक्षाच्या आदेशानुसार महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे याच्यासाठी हे जनआंदोलन जवळपास एक महिन्यापासून चालू आहे. आमदार म्हणून आम्ही सभागृहामध्ये सुद्धा आवाज उठवला, त्या ठिकाणी आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला. आमचे 19 आमदार त्या ठिकाणी निलंबित केले, तरी आम्ही या घाबरलो नाहीत. आमचं पद गेलं तरी चालेल, पण शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे.